नमस्कार आणि Sanatan Shastraमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. इथे आपण आपल्या प्राचीन ज्ञानाच्या अथांग सागरातून काही मौल्यवान मोती वेचण्याचा प्रयत्न करतो. आजच्या जीवनासाठी ते कसे उपयोगी पडू शकतील हे पाहतो. आज आपण एका अशा प्रवासाबद्दल बोलणार आहोत जो म्हणजे कदाचित आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी डोकावला असेल. हा प्रवास सुरू होतो एका अगदी मूलभूत प्रश्नाने, को हम, म्हणजे मी कोण आहे?
हां.
आणि तो पूर्णत्वाला जातो एका गहन अनुभूतीमध्ये, सोहम.
मी तोच आहे.
मी तोच आहे. वाटतं की हे फक्त दोन शब्द आहेत, पण यात यात खरं तर अज्ञानाकडून ज्ञानाकडे, एका मर्यादित व्यक्तीकडून अमर्याद विश्वाकडे जाण्याचा संपूर्ण नकाशा दडलेला आहे.
हो.
कधी विचार केलाय या मी च्या शोधामागचं रहस्य काय असेल? चला, आज या प्रवासाचे टप्पे एकत्र उलगडून पाहूया.
तुम्ही अगदी अगदी महत्त्वाच्या मुद्द्याला हात घातलाय. सनातन दर्शनामध्ये या संकल्पनेला खूप खोलवर स्थान आहे. साधकाच्या अस्तित्वाचा संपूर्ण शोध, त्याची सुरुवात आणि त्याचा शेवट या दोन शब्दांमध्ये सामावलेला आहे असं म्हटलं तर म्हणजे वावगं ठरणार नाही. हा एका अर्थाने स्वतःच्या घरी परतण्याचा प्रवास आहे.
तर मग सुरुवात होते कोहम या प्रश्नाने, मी कोण आहे? पण ही काही केवळ डोक्यातला विचार किंवा काय म्हणतात त्याला बौद्धिक जिज्ञासा नाही, बरोबर?
नाही, अजिबात नाही.
आपल्या सोर्सेसमधनं असं समोर येतं की एक खोल अस्तित्वाची अस्वस्थता आहे.
हम्म.
जेव्हा बाहेरच्या जगात काहीच खरं समाधान देत नाही ना पैसा, ना पद, ना नाती, तेव्हा हा प्रश्न आतून उफाळून येतो.
अगदी अगदी. यालाच साधकाच्या मनातील विवेकाची पहिली ठिणगी म्हणता येईल.
विवेक म्हणजे डिस्क्रिमिनेशन.
हम्म. हो, म्हणजे काय तर सत्य काय आणि असत्य काय हे ओळखण्याची सुरुवात. आपल्या अभ्यासात असं दिसतं की सामान्यपणे आपण स्वतःला आपलं शरीर, आपलं नाव, समाजातली आपली ओळख,
किंवा आपण जे काम करतो.
हो बरोबर, त्याच्याशी जोडून पाहतो. पण कोहम हा प्रश्न या सगळ्या तात्पुरत्या ओळखींवरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं करतो. मी खरंच हे सगळं आहे का?
आणि मग हळूहळू आतूनच उत्तरं यायला लागतात, किंवा जास्त योग्य म्हणजे काय नाही हे कळायला लागतं.
बरोबर.
जसं की मी हे शरीर नाही. का? कारण ते तर सतत बदलतंय, बालपण, तारुण्य, म्हातारपण.
हम्म.
मी माझं मनही नाही, कारण विचार तर ढगांसारखे येतात आणि जातात.
क्षणिक आहेत ते.
मी माझ्या भावनाही नाही, कारण त्या तर क्षणाक्षणाला बदलतात, कधी सुख कधी दुःख.
आणि या नकारातूनच, या मी हे नाहीच्या जाणीवेतूनच आतला खरा द्रष्टा, the seer, जागा होऊ लागतो.
अच्छा, द्रष्टा म्हणजे?
म्हणजे जो या सगळ्या बदलांना पाहतोय पण स्वतः बदलत नाही. स्रोतांमध्ये असं वर्णन आहे की या टप्प्यावर सांसारिक गोष्टींमधला फोलपणा जाणवू लागतो. एक प्रकारचा भ्रमनिरास होतो.
हम्म, डिसिल्युजनमेंट.
हो, अस्वस्थता वाढते आणि मग एका खऱ्या मार्गदर्शकाचा, गुरुचा किंवा योग्य मार्गाचा शोध तीव्र होतो.
हा जणू आत्म्याचा आक्रोश आहे.
स्वतःच्या मूळ स्वरूपाला ओळखण्याची एक तीव्र तळमळ.
अगदी अगदी. याला जर आपण शास्त्रीय किंवा फिलॉसॉफिकल दृष्टिकोनातून पाहिलं तर ही स्थिती अविद्येचं प्रतीक आहे.
अविद्या म्हणजे इग्नोरन्स.
हो, इग्नोरन्स, अज्ञान, स्वतःच्या खऱ्या स्वरूपाबद्दलचं अज्ञान. जीव आणि ब्रह्म, the ultimate reality, यांच्यात जोवर फरक जाणवतो तोवर अविद्या आहे.
हम्म.
छांदोग्य उपनिषदातलं एक प्रसिद्ध वाक्य आहे, तत्वमसी श्वेतकेतो.
हे श्वेतकेतो, ते तूच आहेस.
बरोबर. पण हे अंतिम सत्य सांगण्याआधी गुरु शिष्याला त्याच्या अज्ञानाची, त्याच्या मर्यादित ओळखींची जाणीव करून देतात. तोच क्षण म्हणजे कोहमची तीव्रता.
अच्छा.
इथेच एका आंतरिक यज्ञाची सुरुवात होते. आपल्या खोट्या, मर्यादित मीपणाच्या ओळखींची आहुती देण्याची प्रक्रिया सुरू होते.
कोहमच्या या तीव्र शोधानंतर पुढची महत्वाची पायरी येते, नेती नेती.
हम्म.
याचा शब्दशः अर्थ आहे हे नाही, हे नाही, not this, not this.
बरोबर.
म्हणजे आता साधक अधिक सजगपणे एक एक करून खोट्या ओळखींचे पापुद्रे काढायला लागतो. मी हे शरीर नाही, मी हे मन नाही,
मी माझ्या आठवणींचा संग्रह नाही.
मी समाजाने दिलेली भूमिका नाही. अगदी जाणीवपूर्वक हा नकार सुरू होतो.
अगदी बरोबर. या प्रक्रियेलाच आत्मविचार म्हणतात, सेल्फ इन्क्वायरी. बृहदारण्यक उपनिषदात याचा उल्लेख आहे आणि आधुनिक काळात भगवान रमण महर्षींनी याच मार्गावर खूप जोर दिला.
हम्म.
साधक स्वतःवर ज्या ज्या खोट्या कल्पना किंवा ओळख चिकटवलेल्या असतात, ज्यांना उपाधी म्हणतात.
उपाधी म्हणजे सुपर इम्पोज्ड आयडेंटिटीज, लिमिटेशन्स.
हो, अगदी तेच. त्या हळूहळू बाजूला करतो. मी कोण नाही हे तपासत तो सत्याच्या अधिकाधिक जवळ जाऊ लागतो.
पण पण या नेती नेतीच्या मार्गावर चालताना अनुभव नेमका कसा असतो? म्हणजे सगळंच नाकारताना एक प्रकारची भीती किंवा रिकामेपणा वाटू शकतो का?
निश्चितच हो, वाटू शकतो. हा मार्ग सोपा नाही. आपल्या अभ्यासात असं म्हटलं आहे की साधकाचा जो फोकस असतो तो हळूहळू बाहेरच्या जगाकडून, स्वतःच्या व्यक्तिमत्वाच्या परिघावरून आतल्या शांत, अलिप्त साक्षीभावाकडे सरकतो.
अच्छा.
पण याच टप्प्यावर वी ओळख, डिसआयडेंटिफिकेशन वाढते.
म्हणजे ज्या गोष्टींना आपण मी म्हणत होतो त्यांच्यापासून आपण वेगळे आहोत हे कळू लागतं.
बरोबर. यामुळे खोल शांतता तर जाणवतेच, पण कधीकधी एक मोठी पोकळीसुद्धा जाणवू शकते. एक्झिस्टेन्शियल वॉइड म्हणतात तशी.
हम्म.
कारण ज्या आधारांना धरून आपण जगत होतो तेच गळून पडायला लागतात.
हे आव्हानात्मक असणार.
नक्कीच. योगिक भाषेत याला विवेक, डिसर्नमेंट अधिक पक्का होणं म्हणतात. म्हणजे सत्य आणि असत्य, नित्य आणि अनित्य यातला फरक स्पष्ट दिसू लागणं.
नेती नेतीच्या या खडतर पण शुद्ध करणाऱ्या प्रक्रियेनंतर काय घडतं? आत्मविचार जेव्हा त्याच्या शिखरावर पोचतो तेव्हा काय उलगडतं? असं म्हटलं जातं की प्रश्न विचारणाराच नाहीसा होतो. ही कल्पनाच किती विलक्षण आहे.
हो हो, हेच या प्रवासाचं आश्चर्यकारक वळण आहे.
जेव्हा मी कोण नाही हे पूर्णपणे स्पष्ट होतं, तेव्हा सर्व तात्पुरत्या ओळखी, सर्व उपाधी पूर्णपणे विरघळून जातात.
हां.
आणि मग जे उरतं ते शब्दांच्या पलीकडचं आहे. ते आहे केवळ शुद्ध जागरूकता, अवेअरनेस.
अवेअरनेस.
विशाल, तेजस्वी, कधीही न बदलणारं, कशावरही अवलंबून नसलेलं. तेव्हा आतूनच एक साक्षात्कार होतो.
अहम ब्रह्मास्मी.
मी ब्रह्म आहे.
हो.
कोहम या प्रश्नाचं रूपांतर सोहम या उत्तरात होतं, मी तोच आहे किंवा मी तेच आहे.
इथे तो किंवा ते म्हणजे काय? म्हणजे कोणी व्यक्ती किंवा देव असा अर्थ आहे का?
नाही नाही, इथे तो किंवा ते म्हणजे कोणतीही मर्यादित वस्तू किंवा व्यक्ती नाही. ते आहे परम चैतन्य, सुप्रीम कॉन्शियसनेस.
अच्छा.
ते तत्व जे या संपूर्ण विश्वाचा आधार आहे, जे सर्वांमध्ये आणि सर्वत्र आहे, पण स्वतः कशानेही मर्यादित नाही.
याची अनुभूती शब्दात मांडणं नक्कीच कठीण असेल, पण कल्पना करायची झाल्यास अ, एका स्रोतात खूप सुंदर उदाहरण दिलं आहे.
कोणतं?
जणू एखादा समुद्राच्या थेंबाला अचानक जाणीव होते की तो समुद्रापासून कधी वेगळा नव्हताच.
हम्म, तो स्वतःच समुद्र आहे.
तो स्वतःच समुद्र आहे. किंवा अशी जाणीव की मी या जगात नाही तर हे संपूर्ण जग माझ्यात सामावलेलं आहे.
अगदी.
आणि इथे गोष्ट लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. हा अहम ब्रह्मास्मीचा अनुभव म्हणजे अहंकाराचा फुगवटा नाही.
नाही.
नाही, उलट अहंकाराचा संपूर्ण विसर्जन आहे.
अच्छा.
कारण मीपणा टिकतो तो वेगळेपणामुळे. जेव्हा वेगळेपणच संपतं तेव्हा मी कोण म्हणणार?
बरोबर.
या अवस्थेत ज्ञाता म्हणजे जाणणारा, ज्ञेय म्हणजे जाणण्याची वस्तू आणि ज्ञान म्हणजे जाणण्याची प्रक्रिया, हे तिन्ही एकरूप होतात.
हं. ज्ञाता, ज्ञेय, ज्ञान.
एकरूप होतात.
हो. कठोपनिषदातील एका विचाराचा संदर्भ घेता असं म्हणता येईल की जो साक्षी भाव या जगातील सर्व जन्ममृत्यू, सर्व येणं जाणं पाहतो, त्याला स्वतःच्या अजन्मेपणाची, अमरत्वाची जाणीव होते, तोच ब्रह्म आहे.
तर मग एकदा काही सोहमची अनुभूती आली, म्हणजे साक्षात्कार झाला, की त्यानंतरचं जीवन कसं असतं? म्हणजे सोहम किंवा हंस म्हणून जगणं म्हणजे नेमकं काय?
ही खूप रंजक अवस्था आहे. खरी गंमत तर इथे आहे. काही जणांना वाटेल की साक्षात्कारानंतर व्यक्ती जगापासून दूर जाईल, संन्यास घेईल.
हो, असंच वाटतं साधारणपणे.
पण तसं नाहीये. अनेक स्रोतांनुसार बाह्य जीवन कदाचित तसंच सुरू राहील, तीच माणसं, तेच व्यवहार.
अच्छा.
पण आतून पाहणारीची दृष्टी कायमची बदलते. व्यक्ती जगात राहते, पण जगाची नसते.
जगात राहून जगापासून अलिप्त.
हो, ती कशातही अडकत नाही. यालाच जीवनमुक्ती म्हणतात. म्हणजे जिवंतपणेच मुक्तीचा अनुभव घेणे, लिबरेशन वाईल लिव्हिंग.
जीवनमुक्ती.
आणि इथे आपल्या श्वासाचा खूप सुंदर संबंध जोडला जातो.
श्वासाचा? कसा?
उपनिषदांमध्ये आणि नंतरच्या योगाभ्यासात असं सांगितलं जातं की आपला प्रत्येक श्वास नकळतपणे सोहम हा जप करत असतो.
नकळतपणे.
हो, श्वास आत घेताना सो म्हणजे ते परमतत्व.
हम्म.
आणि श्वास बाहेर सोडताना हम म्हणजे मी. नकळतपणे आपण प्रत्येक श्वासाबरोबर मी ते आहे हेच म्हणत असतो.
अरे वा! आणि सोहमला जर उलटं वाचलं तर हंस होतं, हंस पक्षाप्रमाणे.
बरोबर.
हे प्रतीक काय दर्शवतं?
हंस हे मुक्त आत्म्याचं प्रतीक आहे. जसा हंस पक्षी पाण्यात राहूनही आपले पंख कोरडे ठेवतो किंवा म्हणतात ना, दूध आणि पाणी वेगळं करू शकतो,
हो, असं मानलं जातं.
तसाच ज्ञानी पुरुष जगात राहूनही जगाच्या मोहांपासून अलिप्त राहतो. तो जड आणि चैतन्य, संसार आणि परमार्थ यांच्यात सहज संचार करतो. आणि असं म्हणतात की आपण दिवसाला सुमारे एकवीस हजार सहाशे वेळा हा सोहमचा अजपा जप म्हणजे नकळत होणारा जप करत असतो.
बापरे, एकवीस हजार सहाशे वेळा!
हो, पण ज्ञानी व्यक्ती याच श्वासाकडे सजगताने पाहते. त्यामुळे तिचा प्रत्येक श्वास हा ध्यानाचा क्षण बनतो.
मग या जीवनमुक्त अवस्थेचा अनुभव नेमका कसा असतो? म्हणजे आतून कसं वाटतं?
त्या अवस्थेत मी करता आहे हा भाव उरत नाही.
कर्तेपणाचा भाव जातो.
जातो. गोष्टी आपोआप घडत जातात, जणू काही निसर्गाच्या सहज प्रवाहाचाच भाग म्हणून. मन एखाद्या स्वच्छ, शांत तलावासारखं होतं, ज्यात जगाचं प्रतिबिंब दिसतं, पण तलाव स्वतः मात्र निर्विकार राहतो. कशाचीही आसक्ती ठेवत नाही.
सुंदर कल्पना आहे.
मग सर्व प्राणीमात्रांमध्ये, प्रत्येक रूपात, प्रत्येक हालचालीत तेच एक आत्मतत्व दिसू लागतं. हीच अद्वैत दृष्टी आहे, नॉन ड्युअलिटी.
अद्वैत.
अपूर्णतेची भावना संपते आणि पूर्णता, कम्प्लीटनेस जाणवते. आणि यातून जो आनंद मिळतो, ब्लिस, तो कुठल्याही बाह्य कारणावर अवलंबून नसतो. तो आतूनच येतो, सहज असतो.
त्याला कारण लागत नाही.
नाही. यालाच योगिक भाषेत सहज समाधी म्हणतात. समाधी जी प्रयत्नांशिवाय सहजपणे टिकून राहते.
सहज समाधी.
पण गंमत म्हणजे हा प्रवास इथे संपत नाही.
अजून पुढे आहे.
हो, ज्ञानाच्या परमोच्च शिखरावर सो अहम ही जाणीवसुद्धा विरघळून जाते.
ती सुद्धा.
का?
कारण?
मी तो आहे असं म्हणायलाही एक सूक्ष्म मी शिल्लक असावा लागतो की नाही?
हम्म, बरोबर, म्हणणार आम्ही.
हो, जेव्हा तो मी पण उरत नाही,
तेव्हा काय उरतं?
फक्त ते. केवळ शुद्ध अस्तित्व, शुद्ध चैतन्य, शुद्ध जाणीव, शब्दातीत.
शब्दांच्या पलीकडचं.
हो, ही तुरीय अवस्था आहे असं म्हणतात. म्हणजे जागृती, स्वप्न आणि गाढ झोप या आपल्या अनुभवाच्या तीन अवस्थांच्याही पलीकडची चौथी अवस्था.
चौथी अवस्था, तुरीय.
तो केवळ एक शांत, सर्वव्यापी साक्षीभाव आहे. याला निर्विकल्प समाधी असंही म्हणतात, जिथे कोणतीही कल्पना, कोणताही विचार उरत नाही. मुंडकोपनिषदामध्ये एक सुंदर वचन आहे, ब्रह्मैवसण ब्रह्मा पियती, म्हणजे ब्रह्मस्वरूप होऊन तो ब्रह्मामध्येच विलीन होतो.
द्वैत पूर्णपणे संपतं.
पूर्णपणे.
तर या संपूर्ण प्रवासाला आपण असं सारांशित करू शकतो का की को अहम हा मर्यादित जीवाचा अज्ञानातून विचारलेला प्रश्न आहे आणि सो अहम हे त्या प्रश्नाचं शिवाकडून म्हणजे परमतत्वाकडून मिळालेलं साक्षात्कार रूपी उत्तर आहे?
हम्म. उत्तम उत्तम मांडणी आहे. अगदी बरोबर. यालाच काही विचारवंत माया आणि मोक्ष यांचा खेळ म्हणतात. जणू काही भगवंत स्वतःच स्वतःला विसरला आहे आणि स्वतःलाच शोधण्याचा खेळ खेळत आहे. लपंडाव जणू.
स्वतःशीच लपंडाव.
हो, आपल्या स्रोतांमधला एक अतिशय सुंदर विचार असा आहे की जेव्हा आपण प्रामाणिकपणे मी कोण हा प्रश्न विचारतो, तेव्हा खरं तर आपण ब्रह्माला शोधत नसतो.
नाही.
नाही, तर ब्रह्म स्वतःला आपल्यातून आठवण्याचा प्रयत्न करत असतो.
वा, ही कल्पनाच किती सुंदर आहे. ब्रह्म स्वतःला आपल्यातून आठवतोय.
ऐ की नाही पोएटिक?
नक्कीच. मग आजच्या धावपळीच्या जगात, जिथे आपली ओळख सतत आपल्या नोकरीमुळे, आपल्या सोशल मीडिया प्रोफाईलमुळे किंवा आपल्या नात्यांमधूनच ठरवली जाते, तिथे हा प्राचीन मार्ग आपल्याला काय देऊ शकतो?
खूप काही, खूप काही देऊ शकतो. हा मार्ग आपल्याला शिकवतो की आपली खरी ओळख या सगळ्या तात्पुरत्या भूमिकांच्या पलीकडे आहे.
जी खूप महत्वाची गोष्ट आहे आजकाल.
अगदी. तो आपल्याला आतली शांती शोधायला मदत करतो, जी बाहेरच्या परिस्थितीतून मिळत नाही. कितीही यश मिळालं तरी ती आतून यावी लागते.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो आपल्याला आपल्या खऱ्या खोल अस्तित्वाशी जोडतो. आणि हा प्रवास काही एकाच फिक्स्ड पद्धतीने करावा लागतो असं नाही. ज्ञानयोग आहे, म्हणजे आत्मविचार. राजयोग आहे, म्हणजे ध्यान, श्वास, जसं आपण सोहम ध्यानाबद्दल बोललो.
हम्म.
भक्तियोग आहे आणि अगदी तंत्र किंवा कुंडलिनी जागृतीसारखे मार्गसुद्धा याच अंतिम सत्याकडे घेऊन जातात असं मानलं जातं.
म्हणजे प्रत्येकासाठी मार्ग असू शकतो.
हो, प्रत्येकाचा टेम्परमेंट वेगळा, त्यामुळे मार्ग वेगळा असू शकतो, पण ध्येय एकच आहे, स्वतःला ओळखणं, सोहमपर्यंत पोचणं. आणि जाता जाता एक विचार सोडून जातोय सगळ्यांसाठी, ऐकणाऱ्यांसाठी.
सांगा ना.
ब्रह्मच आपल्यातून स्वतःला आठवण्याचा प्रयत्न करत आहे. तर या एका जाणीवेमुळे, फक्त या एका विचारामुळे आपल्या रोजच्या जीवनातील छोट्या मोठ्या घटनांकडे, आपल्यासमोर येणाऱ्या आव्हानांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल,
हम्म.
यावर नक्की विचार करायला हवा.
खरंच हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आपल्या रोजच्या जगण्याला एक वेगळीच खोली देणारा विचार आहे हा. आत्मशोधाच्या या कोहम ते सोहम प्रवासावरील आपल्या या सखोल चर्चेने जर आपल्याला अंतर्मुख केलं असेल, जर आपल्या विचारांना नवी दिशा मिळाली असेल, तर हा ज्ञानाचा दिवा इतरांपर्यंतही पोचवा. सनातन शास्त्राच्या या भागाला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असे संवाद, असे विचार आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
हम्म.
आणि हो, कोहम या प्रश्नाने तुम्हाला कधी अस्वस्थ केलंय का? किंवा या प्रवासाबद्दल तुमचे स्वतःचे काही विचार, काही अनुभव असतील तर ते खाली कमेंट्समध्ये आमच्यासोबत नक्की शेअर करा. आम्हाला वाचायला खूप आवडेल.
नक्कीच.
पुढच्या वेळी पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, ज्ञानाच्या एका नवीन पैलूवर प्रकाश टाकण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.